नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Ameya Mayekar एक प्रवासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण चाललो आहे, तुम्ही थंबनेल तर बघितलं असेल की आपला आपली ही ट्रिप जी आहे ही नेपाळची ट्रिप आहे आणि ही ट्रिप आपली बाईकवरती नसून ही ट्रिप आपली पॅकेज टूरमध्ये आहे. तर त्यांच्याबरोबर चाललो आहे, ते कोण कोण आपल्याबरोबर आहेत ते पण तुम्हाला दाखवणार आहे. पण ह्या ब्लॉगच्या तयारीसाठी जो काय मनस्ताप होतो ना ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि तुम्ही पण बघा की कसं काय ह्या ब्लॉगची सुरुवात होते ती. आपली आता नेपाळच्या ट्रिपची सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी आपल्याला पॅकिंग करायची आहे. पॅकिंगसाठी काढलेत मी माझे काही कपडे, हे सगळे या बॅगमध्ये जाणार आहेत. हा आपला लॅपटॉप कॅमेरासाठी जे लागणारे गिअर्स आहेत थोडेफार ते, आणि हा एक ट्रायपॉड आहे आणि हे माझे परफ्यूम आणि छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत. तर एवढे पॅकमध्ये आपल्याला कपडे ह्या बॅगमध्ये आपल्याला भरायचे आहेत आणि हे भरून झाल्यावरती आपण इकडनं सुटायचं आहे. तर आपला आता प्रवास सुरू झालेला आहे. सकाळी सगळे तयारी झालेले आहेत आणि हे सामान घेऊन आपण कॅबकडे जाणार आहोत आता. फक्त हेच आहे आम्ही माणसं.
हॅलो हॅलो,
चल ना, तुम्हाला लिफ्टमध्ये सगळे एकत्र थोडी येतील तुम्ही.
हो.
दे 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 दे.
महेश, मी खाली उतरते. गाडी घराची चावी घेऊन ये आणि गाडीची.
हे आमच्या प्रवासाचं पहिलं कॅरेक्टर
करेक्ट.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मोरया मोरया जय. तर आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि आपण आता कॅबमध्ये आहोत आणि चाललो आहे L T T Lokmanya Tilak टर्मिनल्सला, जिकडनं आपली GORAKHPUR एक्सप्रेस तिकडनं सकाळी पाच ते वीस आहेत आणि आता वाजलेत चार. आम्ही दीड तास अगोदर चाललो आहे. स्टेशनवरती भेटूया आता. हो, तर हे आलेलं आहे लोकमान्य टिळक टर्मिनल्स. हे आपलं एवढं सामान आणि आपण सगळे एअरपोर्टला आल्यावरती एअरपोर्टला आल्याचा फील होतो प्लॅटफॉर्मवरती आल्यावरती. चार नंबर प्लॅटफॉर्मला आपली गाडी आहे आणि तिकडनं आपण जाणार आहोत गोरखपूरकडे. तर हा आपला डब्बा आलेला आहे.
आपण आहे ना मगाशी पाहिला होता तो कॅरेक्टर एक नीलम नाही प्रियांका चाफेकर, सेकंड कॅरेक्टर माझी आई
प्रियांका चाफेकर.
नमस्कार.
चित्रा मयेकर, थर्ड कॅरेक्टर मी अमेय मयेकर आणि फोर्थ कॅरेक्टर मिताली शितप आणि हे मिस्टर महेंद्र शितप.
हॅलो.
हाय.
आणि हा आहे आमचा लाडका भाचा. तू अंधारात येतोस, थोडा उजेडात ये.
ज्यांनी फक्त हो हो
उजेडात आहे.
अजून
पुढे ये, पुढे पुढे. हा
जो सोडण्याची आणि कुलीची कामं करतोय सध्या.
आणि आता ह्या सगळ्या प्रवासाचे आम्ही तर चौघ प्रवासी आहोत, पण हे दोघं जे आहेत ना ते आम्हाला सोडायला आलेले आहेत आणि आम्हाला ट्रेनमध्ये बसवलं आहे. पण मला हा डबा का माहीत नाही, टू टायर मला एकदम अडचणीचा वाटतो, कारण मी बसूच शकत नाही कम्फर्टेबल.
आम्ही सकाळी सगळ्यांनी उत्साहाने पा दोन वाजता उठून सगळा पुलाव वगैरे केलेला आहे, बॅगा सगळ्या भरलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकदम खाण्याची एकदम तजवीज अगदी शंभर टक्के केलेली आहे की कुठल्याही प्रकारे आम्हाला कुठल्याही प्रकारे आम्हाला ट्रेनमध्ये बाहेरचं घ्यावं लागणार नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या तब्येती चांगल्या राहतील. हे सगळं आम्ही सगळं मॅनेज करून आणि आमच्या सुचीनी काल परवापासून आमची तयारी करून ठेवलेली होती, फक्त फोडणी द्यायचं काम केलं आणि अगदी छानपैकी सगळी तयारी झाली आहे. आम्ही गाडीत बसलेलो आहोत आणि आम्ही आता प्रत्येकाच्या सीटवर विराजमान झालेलो आहोत.
तुम्हाला खाऊ आम्ही घेतलाय तो हळूहळू दाखवूच, पण त्या दोन पिशव्या जर संपल्या नाही तर त्या उचलताना हालत खराब होणार आहे.
हां हां हां.
माझे भाऊजी काहीतरी स्पीच आहे ना आमच्या प्रवासाबद्दल.
नाही नाही, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हाच प्रश्न आहे, घरी जेवण करणार कोण?
तुम्हाला प्रवासाच्या गोड गोड हार्दिक शुभेच्छा. असंच हसत खेळत जा, प्रवास तुमचा समाधानी सुखी हो हीच आमची स्वामींना प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊजी जास्त मूडमध्ये नाहीत, ते झोपेत आहेत, त्यामुळे एकदम असे साधा साधा आम्हाला एकदम हे दिलंय त्यांनी, बाईट एकदम छोटासा दिलाय.
काम करून थकलेले आहे.
आता त्यांना आनंद होत असेल की बायको चालली आहे तर आनंद करू की आश्चर्य करू. आमचे भाचे पण अजून एक भाचा आलाय माझा, स्वप्नील, स्नेहल, सॉरी स्नेहल आलाय.
स्नेहल.
आणि स्नेहल आमच्या यूट्यूब चॅनलसाठी काहीतरी स्पीच दे, आमच्या टूरसाठी आम्हाला विशेष दे.
ट्यूस टूरसाठी आता सगळे सिनियर सिटीजन चालले, तर सगळे
ए मी सिनियर सिटीजन नाही आहे.
पण आमच्यासाठी सिनियर सिटीजनच आहे एक प्रकारे. चलो ओके, तर मामा आहे यंग जनरेशनवाला आमच्या सो यांच्यासोबत, तर आपण बोलू शकतो एक एनर्जेटिक पर्सन आहे यांच्यासोबत, तर काय आम्हाला टेन्शन नाही.
ओके
आजी, आमच्या आजी मावशी वगैरे व्यवस्थित जातील, व्यवस्थित येतील. तर मामासाठी all the best.
Okay.
Shri Swami Samarth.
Samarth.
आणि आमचे तुम्ही पण तर काय यंग जनरेशन थोडी, आपण यंग जनरेशन मध्ये मोडतो ना. हे आपल्याला पुढे जॉईन करतील जेव्हा आपण GORAKHPURला उतरू त्यानंतर, कारण ह्यांचा डबा वेगळा आहे आणि आमचा डब्बा वेगळा आहे. आणि या डब्यामध्ये मी अडकतोय.
भाऊ भाऊजी आहेत आमचे.
हां, संतोष भाऊजी आमचे हे. तर ही आपली गाडी आहे Lokmanya Tilak to Gorakhpur superfast express. गाडी नंबर आहे two zero one zero three आणि या गाडीने आम्ही चाललो आहे गोरखपूरपर्यंत. तिकडनं पुढे आपण जाणार आहोत बाय बसने, पण हा ट्रेन प्रवास जो आहे तो आपण पाहणार आहोत आपल्या या ब्लॉगमध्ये. आपली गाडी आता सुरू झालेली आहे, एकदम राईट टाईम आहे. पाच चोवीसला गाडी, तेवीसचा टायमिंग होता पण पाच चोवीसला गाडी सुरू झालेली आहे आणि आम्ही आता प्रवासाला सुरुवात करतोय. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मोरया, जय. आता पहिला स्टॉप येईल इगतपुरी. तर हे आला तर इगतपुरी मित्रांनो. तर पहिला हॉल्ट आहे या ट्रेनचा इगतपुरी आणि नेक्स्ट हॉल्ट आहे भुसावळ. भुसावळला आलेलो आहोत आपण. आणि ट्रेनमध्ये बसल्यावरती जी झोप लागली, सव्वा पाचला आमची ट्रेन सुरू झाली. त्यानंतर आमचं सामान वगैरे लावून झालं, थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्या आणि नंतर जे आम्ही झोपायला गेलो ते फर्स्ट स्टॉप इगतपुरी होता, ते पण मी स्टॉप आल्यावरती थोडंसं बघितलं आणि आता थेट भुसावळला आपण आलो. आता बघूया भुसावळला उतरून काय आपल्याला खायला मिळते का, किंवा खाणं तर खूप घेतलेलं आहे पण तरी पण थोडंसं फ्रूट्स वगैरे जरा बघायचे आहेत, तर आपण भुसावळला खाली उतरतोय. भुसावळची सकाळ आणि आमची ट्रेन टू टायर ए सीमध्ये आम्ही आहोत सध्या, ए टू. दादा केळी कशी? पन्नास रुपये डझन. हो द्या एक डझन. ट्रेनमध्ये फुल पत्त्यांचा टाइमपास. आम्ही आता मध्य प्रदेशपर्यंत आलेलो आहेत. सकाळी पाच वाजता गाडीत बसलेलो, ते आता वाजलेत संध्याकाळचे पाच. चांगली झोप पण झालेली आहे. आता संध्याकाळसाठी एकदम फ्रेश झालेलो आहे. दुपारी जेवण झालेलं आहे आणि आता पत्ते टाइमपास चालू आहे. आणि आमचा हा कंपार्टमेंट पूर्ण बंद आहे, त्यामुळे आम्हाला बाहेरच्यांशी काय जास्त
संबंध.
डिसेंबर येत नाही.
आणि आम्हाला ऑलरेडी एक कोट मिळालेला आहे थंडीसाठी.
हां, अजून एक द्यायचं त्यांच्या पार्टनरला.
<laughs> हो.
तर आपण पोहोचलोय भोपाळ जंक्शनकडे आणि भोपाळवरनं आता रात्रीचा प्रवास सुरू होईल इकडनं. आता सकाळी अकरा साडे अकरापर्यंत आपण पोहोचू गोरखपूर जंक्शनला आणि मग तिकडनं बाय बसने आपण पोखराकडे जाणार, सलोनीकडे.
तिकडे कसं बाथरूम करा समोर.
आता जस्ट भोपाळ क्रॉस झालं आहे, आता जेवायचं आणि झोपायचं आणि मग आपण सकाळीच कुठल्या स्टेशन येईल त्या स्टेशनला आपण भेटू.
रात्री शुभरात्री.
शुभरात्री. शुभ म्हणून मी दिवसभर डोळ्याला डोळा नाही लावला, म्हटलं रात्री झोप नाही आली तर वांदे. आता झुल्यात बसायचं आणि झोपायचं. <laughs> गाडी मस्त हलते असं विचार केला.
पाळण्याची दोरी.
पाळण्याची दोरी हलवते गाडी, तिकडे काही हे नाही. अच्छा अच्छा, तू करतोयस का?
हो, तर आमच्या ग्रुपचे हे नवीन मेंबर आहेत,
हाय.
हा.
माझी बहीण उज्ज्वलाताई आणि ही श्रद्धाताई आणि हा मिनलताई,
आणि ही मीनाताई.
मीनाताई.
मीनाताई. कसे सगळे डबे आपडले, वेगवेगळे सीट्स आलेले आहेत, त्यामुळे सगळे वेगवेगळे बसलेत. मला सगळे एकत्र दिसतील बसमध्ये वगैरे असू तेव्हा जी धमाल मस्ती होती तुम्हाला दाखवच. वाजलेत नऊ वाजून वीस मिनटं झाली आहेत आणि गोंडागंज स्टेशनला आपण पोहोचलो आहोत. ताई आमची माझे व्हिडिओ बघते आणि आम्ही आता जस्ट आता पोहोचायच्या तयारीत आहोत. एक पंधरा वीस मिनटात पोचू. ट्रेन आता शेवटचे दोन स्टेशन आहेत, त्या स्टेशनला पोहोचलो आहेत. और ये मेरे सबस्क्राइबर हुए नए.
माझं नाव कमलेश सिंग आहे आणि प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
ओके, <laughs> कमेंट करा. तर हे आमचे नवीन सबस्क्रायबर झाले आहेत.
एक चांगला प्रवास होता यांच्यासोबत, मस्त एन्जॉय करून हे लोक तिथपर्यंत जात आहे. चांगला प्रवास असो तुमचा.
चला आमच्या बरोबर तुम्ही पण एन्जॉय करायला.
ओके, thank you. तर आपण आता पोचलो आहे GORAKHPURला आणि हे आमच्या बॅगा.
बसमध्ये इथे काही गरज नाही आहे.
हा इथे.
आता इकडनं आपला बसचा प्रवास आहे, बघूया तो कितपर्यंत चांगला होतो. एकेकाने बॅगा पुढे घेऊया आपण.
मी राहू का? कमी येऊ?
ते लोक नाही असते जाणार, त्याच्यावर तू पास ना.
तर हे GORAKHPUR station आहे आणि आता इकडनं आम्ही चाललोय बसपर्यंत. ट्रेन एकदम राईट टाईम आलेली आहे आणि प्रवास पण एकदम मस्त मजेत झालेला आहे. ट्रेनचा प्रवास थोडासा आनंदाचाच होतो. आणि हे GORAKHPUR station एक नंबर गेट पे, GORAKHPURचा आउटर साईड एरिया. तिकडे आपली बस आहे. त्या बाकी सगळी फॅमिली अजून पाठून मागून चालत येते आणि पूर्ण ग्रुप पाठीमागून येतोय. तर आपली बस पण आलेली आहे, पण कन्फर्म नाही आहे की हीच बस आहे की नाही.
भैया देखो, लगेज काउंटिंग करो उनका आठ।
हाँ चलो, बहुत बहुत शुक्रिया.
फिर वापसी कब है?
वापसी अयोध्या तक बस से ही है,
फिर ट्रेन से कब जाओगे?
ट्रेन से अयोध्या से. तर आपली हीच बस आहे, U P A T three five double one
भैया एक साथ रखो.
भाई हमारा एक साथ है. चल, आपलं सगळं घेतलं ना?
हे सोड सोड सोड.
चला, दोन तीन जवान, चलो
चलो चलो चलो, GORAKHPUR जा रहे हैं.
नेपाळ, नो GORAKHPUR. ही आमची बस. ड्रायव्हर साहेब नमस्ते. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे या बसमध्ये.
पकडली. हा
रुमाल रुमाल टाकायला विसरलो फक्त.
हो,
हा, आता टूरमध्ये आम्ही पहिला नंबर लावून पहिल्या चार सीट कव्हर केलेले आहेत.
कव्हर केलेला आहे तो लहान मुलांसारखा शाळेतल्या.
मला शाळेच्या वाटलं स्कूल बसला धावायचं.
हो हो.
GORAKHPUR स्टेशनकडनं निघून नेपाळ बॉर्डरकडे, जे सलोनीच्या ठिकाणी आपण आता पोहोचणार. साधारण नव्वद किलोमीटरचं अंतर आहे आणि त्याला दोन ते अडीच तास लागतील. मोरया मोरया
महाराज की जय.
जय.
जय श्रीराम.
आपण आता परफेक्ट बॉर्डरवरती पोहोचलो आहोत, इंडियाच्या बॉर्डरवरती. इंडिया नेपाळ फ्रेंडली बॉर्डर आहे, त्यामुळे इकडे बऱ्याचशा गोष्टी एकदम फ्रेंडली आहेत, काही असे प्रॉब्लेमॅटिक नाही आहेत. बॉर्डरला थोडीशी चेकिंग करतात, म्हणजे आधार कार्ड, तुमचं पासपोर्ट किंवा काही नाही.
नाही, मला म्हणाल तू.
तुझं सिनियर सिटीजन त्यांनी जे तिकडे केलं ते इकडे केलं त्यांनी. तर हे आहे हॉटेल मानसरोवर. या हॉटेलमध्ये आम्ही जस्ट बॉर्डरीला, म्हणजे बॉर्डरला लागून आहे एकदम, हार्डली शंभर दोनशे मीटरवरती हे हॉटेल आहे. तर हा आमचा रूम आहे. हा रूमची एंट्रन्स आणि हे वॉशरूम. आणि हा समोर
मी एक छोटंसं गाणं म्हणते. लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु, अहो श्रेयाजी happy birthday
to you, oh Shreya ji, happy birthday to you.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला.
तुझे कौतुक कौतुक आम्ही करू, तुझे कौतुक कौतुक आम्ही करू. अहो श्रेयाजी, happy birthday to you. अहो श्रेयाजी, हॅपी बर्थडे टू you. अहो श्रेयाजी, हॅपी बर्थडे टू you. तुला नात्यांचा संग मिळो, सुखी जीवनाचा रंग मिळो. तुला नात्यांचा संग मिळो, सुखी जीवनाचा रंग मिळो. आम्ही देवाचरणी हीच करू आरती, आम्ही देवाचरणी हीच करू आरती. अहो श्रेयाजी, happy birthday to you. अहो श्रेयाजी, happy birthday to you. अहो श्रेयाजी, happy birthday to you.
Very good.
हे रामा, आज श्रेयाचा वाढदिवस आहे आणि तिचं मस्तकापासून सर्व शरीराचं, अवयवांचं, हाताचं, हृदयाचं, पायाचं, तळ तळव्यापर्यंतच तिचं रक्षण कर. रामो राजमणी सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभियता निशाचरचमु रामाय तस्मै नमः. राम नस्ति परायणं परतरं रामस्य दासोऽहं. रामे चित्तलय भवति भो श्रेयासुदरं. सदा यशस्वी भव ही श्री स्वामी चरणी प्रार्थना.
Happy birthday. तुमचं काहीतरी स्पीच तुमचं पाहिजे ना काहीतरी स्पीच.
मी लाईक पहिल्यांदा असं खूप बाहेर असं सेलिब्रेट करते बर्थडे आणि मला असं वाटलं नव्हतं की एवढा मोठा म्हणजे मी करू शकते.
वा.
सर्वांनी मला एवढा कॉंग्रॅच्युलेट केल्याबद्दल, एवढा साथ सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप thank you. तुमच्या सगळ्या विशेषसाठी पण खूप खूप thank you.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.